Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Kankavli आणि जानवली जोडणाऱ्या पुलाच्या कामाचं भूमिपूजन पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे, माजी आमदार प्रमोद जठार यांच्या हस्ते पार पडलं. कणकवली जानवली जोडणारा पूल विकासाचा दुवा ठरेल असा विश्वास यावेळी आमदार नितेश राणेंनी व्यक्त केला. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता छाया नाईक, माजी आमदार प्रमोद जठार, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, प्रांताधिकारी जगदीश काकतकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अमित नाईक, विलास गावकर, कणकवली कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगौड, सावंतवाडी कार्यकारी अभियंता महेंद्र केणी, उपविभागीय अभियंता कमलिनी प्रभू, उपअभियंता विनायक जोशी, श्री बासुतकर, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, भाजप तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, महेश सावंत, माजी नगरसेविका मेघा गांगण, सुप्रिया नलावडे, मेघा सावंत, कविता राणे, संजय कामतेकर, अभिजित मुसळे, किशोर राणे, अभय राणे, व्यंकटेश सावंत, संदीप सावंत, रंजन राणे, जानवली सरपंच अजित पवार, बबलू सावंत, भाई आंबेरकर, परशुराम झगडे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
कणकवलीकरांनी आम्हाला नगराध्यक्ष म्हणून समीर नलावडेजी आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना निवडून दिलं होतं. त्या प्रचाराच्या निमित्ताने सन्मान्य राणेसाहेबांनी शब्द दिलेला की आम्ही कणकवलीचा चेहरा मोहरा बदलून दाखवू. त्याच पद्धतीने गेली 5 वर्ष मी, माझे सगळेच लोकप्रतिनिधी आणि माझे सगळेच सहकाऱ्यांनी एकत्र मिळून हे विविध पद्धतीने विकास कामं या कणकवलीमध्ये केलेली आहे. आज ज्या पुलाचं आम्ही भूमिपूजन केलेलं आहे तो आमचा एक अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता, ज्यासाठी सातत्याने आम्ही सगळेजणच म्हणजे ह्याच्यामध्ये अभिद नाईकजी पण असतील, आमचे समीर नलावडेजी असतील, महेश सावंतजी असतील, आम्ही सगळेजणच प्रयत्न करत होतो की जेणेकरून कणकवलीमध्ये येणारं ट्रॅफिक असेल किंवा जानवली आणि या सगळ्या बाबतीची आमची अजून पद्धतीची कनेक्टिव्हिटी कशी वाढेल या दृष्टिकोनातून आमचा हा प्रयत्न होता. आणि जिल्ह्याचे पालकमंत्री साहेबांचा आम्हाला विशेष आभार मानायचा आहे की त्यांनी आमच्या ह्या पूर्ण संकल्पनेला खऱ्या अर्थाने म्हणजे सत्यतात उतरवण्यामध्ये आम्हाला फार मोठी ताकद आमच्या मागे उभी केली.
सार्वजनिक बांधकामचे आमचे सर्व गोडजी असतील आणि अन्य सहकाऱ्यांनी पण या सगळ्याच्या पाठपुरावामध्ये आम्हाला मदत केली आणि आज हा पुलाचं भूमिपूजन झालेलं आहे. जवळपास 7-7.5 कोटीचा हा पूल असणार आणि आम्हाला खात्याच्या माध्यमातून सांगितलं गेलं आहे की जवळपास 15 जूनच्या जवळपास हा पूल लोकांसाठी तयार होईल. म्हणजे जसं आमचे देशाचे आदरणीय पंतप्रधान जसं बोलतात की भूमिपूजन पण आम्ही करतो आणि उद्घाटन पण आम्ही करतो, त्यात तोच धागा धरून आज ह्या प्रकल्पाचं भूमिपूजन आज आम्ही केलेलं आहे आणि उद्घाटन येणाऱ्या जून महिन्यामध्ये आम्हीच करणार. आणि परत एकदा परत कणकवलीचा पूर्ण चेहरा, विकसित चेहरा आणि किंवा विकसित कणकवली म्हणून ची ओळख आम्ही महाराष्ट्रासमोर आणि देशासमोर आणणार आहोत. की राजवट असेल तरी पण विकासाची मानसिकता महत्त्वाची आहे. कोण सत्तेमध्ये आहेत हे फार महत्त्वाचं आहे आणि सत्तेचा वापर तुम्ही जनतेसाठी कसं करता, सत्ता असो, लोकप्रतिनिधी असो किंवा नसो. आज आमची कणकवलीमध्ये आमचे लोकप्रतिनिधी नसले तरी, नगराध्यक्ष नसले तरी, मी असो, समीरजी असो, अभिदा नाईक असो, आम्ही सगळेजण एकत्र मिळून कणकवलीकरांसाठी 365 दिवस आणि 24 तास काम करणाऱ्यापैकी आम्ही कार्यकर्ते आहोत. निधी तुम्ही ऐकलेच असेल की मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या महायुतीचं सरकार निधी आणत आहे. अशाच पद्धतीने भविष्यामध्ये पण कणकवलीकरांच्या जे जे स्वप्न म्हणजे एक नागरिक म्हणून कणकवलीकरांनी पाहिली असतील ती सगळी स्वप्न आमच्या माध्यमातून, आमच्या महायुती सरकारच्या माध्यमातून, आमच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून पूर्ण होतील एवढा विश्वास मी कणकवलीकरांना देईन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.